नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षकांनो आणि जे कार्यरत असलेले शिक्षक वर्ग, तुम्हा सर्वांचं मी Akshay Virkar tips for T E T या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मागच्या व्हिडिओमध्ये आपण मानसशास्त्र म्हणजे बालमानसशास्त्राचा अभ्यास कसा करायचा, त्याच्यामधील महत्त्वाचे घटक पाहिले आणि त्यानंतर आपण आपल्या नोट्स संदर्भात माहितीसुद्धा पाहिली. त्याच्यानंतर कालच्या व्हिडिओमध्ये आपण पेपर एकचा परिसर अभ्यास जो की तीस मार्काला आहे त्याची आपण कालच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहिली. म्हणजे त्याच्यामध्ये कोणता अभ्यास करायचा, काय करायचा, कितवीपर्यंत करायचा, कोणते पुस्तकं वाचायचे ते आपण कालच्या व्हिडिओमध्ये पाहिले. तर आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीस याच्यामध्ये सामाजिक शास्त्राचा अभ्यास कसा करायचा. आता सामाजिक शास्त्र हा जो विषय आहे तो आहे पेपर दोन साठी. ज्यांनी टी ई टीचा फॉर्म भरल्यानंतर सामाजिक शास्त्र विषय निवडलेला आहे त्यांच्यासाठी हा आजचा व्हिडिओ असणार आहे. सामाजिक शास्त्राचा अभ्यास कसा करायचा, कोठून करायचा, किती करायचा, कसा करायचा आणि कधीपर्यंत करायचा, कुठपर्यंत करायचा, ह्या सगळ्या विषयाची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणजे तुम्ही ह्या सामाजिक शास्त्रामध्ये पैकीच्या पैकी मार्क्स मिळवू शकता. आता सर्वप्रथम सामाजिक शास्त्र हा विषय किती मार्काचा आहे हे समजणं गरजेचं आहे. तर आपला सामाजिक शास्त्र हा विषय साठ मार्काचा आहे. तब्बल किती मार्काचा आहे? साठ मार्काचा आहे. मग या साठ मार्काचा आपल्याला सामाजिक शास्त्रामध्ये विभाजन कसं केलेलं असतं ते सुद्धा माहिती करून घेणं गरजेचं असतं. तर ह्या सामाजिक शास्त्र हा जो काही आपला पेपर दोनला साठ मार्काचा विषय आहे, तब्बल साठ मार्क. मग ह्या साठ मार्काचं विभाजन कसं असतं तर याच्यामध्ये इतिहासासाठी तीस मार्क असतात आणि भूगोलासाठी तीस मार्क असतात. समजलं? सामाजिक शास्त्र पेपर दोन साठ मार्काला आहे, त्याच्यामध्ये इतिहास तीस मार्काचा आहे आणि भूगोल तीस मार्काचा आहे. मग आपल्याला समजलं इतिहास आणि भूगोल हे आहे. मग आता आपल्याला ह्या इतिहास आणि भूगोलाचा अभ्यास कसा करायचा, कुठून करायचा, कुठपर्यंत करायचा आहे हे माहिती करून घेणं गरजेचं असतं. मग आता याच्यासाठी खूप जण क्लास लावतात. काय करतात, क्लास लावतात किंवा लेक्चर वगैरे पाहतात. हे करणं गरजेचं आहे का? तर अजिबात नाही आहे. मग तुम्ही जर क्लास लावला तर क्लासमध्ये काय करतात हो, इतिहास शिकवायला गेलं तर महाराष्ट्राचा इतिहास, भारताचा इतिहास शिकून जातात. प्राचीन भारताचा इतिहास, मध्ययुगीन भारताचा इतिहास, अर्वाचीन भारताचा इतिहास, इंग्रज ह्या इंग्रज कधी आले आणि इंग्रज कधी गेले, गांधी युग, टिळक युग असलं शिकून मोकळं होतात. हे आपल्या परीक्षेला इथं का अजिबात नाही आहे. मग ज्यावेळेस तुम्ही क्लास लावता त्यावेळेस भूगोलाचं काय शिकवतात, भूगोलाचं शिकवताना नदी, ही नदी इकडून येते, ही नदी इथून तिथं तिकडून जाते. महाराष्ट्राचा भूगोल, भारताचा भूगोल, जगाचा भूगोल शिकवतात, पण तो ॲक्च्युअल भूगोल महाराष्ट्राचा असो, भारताचा असो किंवा जगाचा असो, तो आपल्या परीक्षेला तीळ मात्र विचारला जात नाही. आपल्या परीक्षेला काय विचारलं जातं, आपली परीक्षेची मागणी काय असते, महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षा जी असते ती नेमकी कशावर आधारित असते ते सुद्धा गर जाणून घेणं गरजेचं असतं. आणि आपण अभ्यास करताना नेमक्या चुका काय करतो, तर सर्वप्रथम ही चूक करतो की मी पेपर दोन आहे तो सहावी ते आठवीसाठी आहे म्हणून मी मी फक्त सहावी ते आठवीचा अभ्यास करतो, असं आपण इथं चूक करतो आणि परीक्षेमध्ये आपल्याला साठपैकी वीस ते पंचवीस मार्कावर येऊन अडकतो. मग आपल्याला ह्या साठपैकी साठ मार्क घ्यायचे असतील तर कसे घ्यायचे हे महत्त्वाचं आहे. तर पहिली गोष्ट हे आहे की तुम्हाला साठपैकी साठ मार्क घ्यायचे असतील तर तुम्हाला सर्वप्रथम गोष्ट करणे गरजेची असते पी वाय क्यू. आता हे पी पी वाय क्यू काय आहे तर प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर, म्हणजे मागील दोन हजार तेरापासून आत्तापर्यंत झालेले पेपर दोनशे सामाजिक शास्त्राचे पेपर गोळा करणं, त्याच्यामधला डाटा पाहणं, प्रश्न कुठून आलेत, काय आलेत हे समजून घेणं गरजेचं असतं. त्या म्हणजे याच्यामधले बरेचसे प्रश्न हे रिपीटसुद्धा होत असतात, हे करणं गरजेचं असतं. मग हे समजलं आपल्याला पी वाय क्यू करणं गरजेचं आहे. इतिहास आहे, भूगोल आहे, इतिहास तीस मार्काला आहे, भूगोल तीस मार्काला आहे. मग आपण क्लास लावला, क्लासचा काय फायदा होणार आहे का नाही आहे. मग आपल्याला ह्या साठपैकी साठ मार्क मिळवायचे, तर हे साठपैकी साठ मार्क मिळवण्यासाठी आपल्याला क्लास पण लावायची गरज नाही आहे किंवा कुठल्या यूट्यूबवरले ढिगाराभर शंभर दोनशे व्हिडिओ, चार चार तासाचे व्हिडिओ, पाच पाच तासाचे व्हिडिओ, मॅरेथॉन बघायची सुद्धा गरज नाही आहे. मग काय करायचं आहे तर आपल्याला स्टेट बोर्ड अंतिम सत्य, स्टेट बोर्ड हे अंतिम सत्य आहे, त्याचा अभ्यास करायचा आहे. मग स्टेट बोर्डचा अभ्यास करताना कुठून कुठपर्यंत करायचं हे सुद्धा गरजेचं असतं. आता इथं बऱ्याच जणांनी काय चुका केलेल्या आहेत त्याच्या अगोदर की माझा सहावी ते आठवीचा वेळ, सहावी ते आठवीचा पेपर देतोय म्हणून मी फक्त सहावी इतिहास, सातवी इतिहास, आठवी इतिहास, सहावी भूगोल, सातवी भूगोल, आठवी भूगोल एवढं करतो आणि मी परीक्षेला जातो आणि पास होऊन येतो असा विचार करतात आणि पेपर झाल्यानंतर रिझल्ट लागतो, नापास होतात. रियालिटी आहे, काळ्या दगडावरली रेग आहे, हेच अंतिम सत्य आहे. ह्याच्यासाठी आपल्याला समजून घ्यावं लागतं की बाबा नो पेपर दोन हा सामाजिक शास्त्राचा साठ मार्काला आहे, तर साहजिकच आपल्याला त्याची व्याप्ती वाढवावी लागेल, दहावीपर्यंत तरी करावे लागेल, अकरावी बारावीसुद्धा केले तर गरजेचं आहे. पण इथं थोडंसं आपण लॉजिकली काम केलं तर अकरावी बारावीच्या सध्या अभ्यासक्रमाचे किंवा जुन्या अभ्यासक्रमाचे पुस्तकं वाचायची गरजच पडणार नाही आहे. का तर त्यासाठी आपण थोडासा सिलेबस समजून घेणं गरजेचं असतं. पी वाय क्यू वाचणं गरजेचं असतं. ते वाचलं तर लक्षात येतं. आता आपण वळू इतिहासमध्ये तीस मार्क आहेत, पण ह्या इतिहासाचं विभाजन कसं झालेलं आहे, भूगोलमध्ये सुद्धा तीस मार्क आहेत, मग ह्या भूगोलाचं सुद्धा विभाजन कसं होतं ते पाहणं गरजेचं असतं. आता हे जे आपल्याला इतिहासाचे तीस मार्क दिसतात, तर ह्या इतिहासाच्या तीस मार्कामध्ये आपल्याला इतिहास हा आपल्याला नेमका वीस ते बावीस मार्काला विचारला जातो. कधी वीस मार्काला विचारला जातो, कधी बावीस मार्काला विचारला जातो, कधी पंचवीस पंचवीस मार्काला विचारला जातो. मग राहिलेले पाच मार्क असतात किंवा आठ मार्क असतात, दहा मार्क असतात, ते राज्यशास्त्र किंवा नागरिकशास्त्राला याच्यामध्ये विचारले जातात. म्हणजे इतिहास हा सरासरी वीस ते बावीस मार्काचा असतो, नागरिकशास्त्र किंवा राज्यशास्त्र हे सरासरी आठ ते दहा मार्काचं असतं. त्यानंतर भूगोलाचं सुद्धा सेम आहे, भूगोलामध्ये सुद्धा भूगोल हा आपल्याला वीस ते बावीस मार्काचा विचारला जातो. त्यानंतर अर्थशास्त्र हे आठ आठ ते दहा मार्काला विभा विचारलं जातं. हे असं विभाजन असतं. मग आता ह्या सगळ्या गोष्टी ठीक आहेत, मग आता आपल्याला याच्यामध्ये अभ्यास कसा करायचा असतो तो समजून घेणं गरजेचं आहे. आता इथं पहिली गोष्ट आहे इतिहास. आता इतिहासाचा अभ्यास करताना आपल्याला चौथीला म्हणजे तिसरी, चौथी, पाचवी असं परिसर अभ्यास म्हणून नावाचे विषय आहेत. त्याच्यामध्ये चौथीला परिसर अभ्यासमध्ये चौथी इतिहास असतो, त्याच्यामध्ये शिवरायांचा इतिहास आहे. अगदी तेथून आपल्याला दहावीपर्यंत इतिहासाचा अभ्यास करायचा असतो. त्याच्यासोबत नागरिकशास्त्र आणि राज्यशास्त्राचा ते पुस्तकाच्या मागं सुद्धा आहेत, ते करायचं असतं. मग इथं नेमका अभ्यास करताना कसा करायचा असतो, इथं आपल्याला शिवरायांचा इतिहास चालू असला केला तरी चालतो, पण पाचवीचा त्याच्यामध्ये असं घडलं आपण आहे ते सुद्धा केलं तरी चालतं. पण त्याच्यानंतर जे सहावी सहावीपासून दहावीपर्यंत इतिहास चालू होतो, ह्याच्यामध्ये आपल्याला जुन्या अभ्यासक्रमाचा सुद्धा आधार घ्यावा लागतो, प्लस नवीन अभ्यासक्रमाचा सुद्धा आधार घ्यावं लागतं, कारण साठ मार्काला विषय आहे व इतिहास तब्बल तीस मार्काला विचारलं जाणार आहे, त्यामुळं साहजिकच व्याप्ती आहे. आणि त्यातल्या त्यात आपल्याला अकरावी बारावी वाचायचं नाही आहे, तर काय करणं गरजेचं असतं, सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावी जुना इतिहास मस्त आहे. आता ज्यावेळेस आपण सहावीचा इतिहास पाहिला जातो त्यावेळेस त्याचा बराचसा भाग आपल्याला नववीच्या जुन्या इतिहासामध्ये पाहायला भेटतो. मग त्याच्यातला बराच भाग हा आपल्याला अकरावीच्या जुन्या आणि नवीन चालू अभ्यासक्रमामध्ये सुद्धा पाहायला भेटतो. मग आपण सातवीचा इतिहास पहा. सातवीचा चालू इतिहासामध्ये शिवरायांचा इतिहास आणि शिवरायांच्या इतिहासानंतरचा इतिहास आपल्याला इथं पाहायला भेटतो. पण ज्यावेळेस आपण जुना सातवीचा इतिहास भेटतो त्याच्यामध्ये मौर्यकालीन आहे किंवा मुघलकालीन आहे तो सुद्धा इतिहास पाहायला भेटतो, पण सध्याच्या अभ्यासक्रमामध्ये नाही आहे. आणि तोच इतिहास आपल्याला अकरावी बारावीला सुद्धा पाहायला भेटतो. मग अकरावी बारावी करायची गरज आहे का? नाही. आपल्याला चौथीपासून दहावीपर्यंतचे जुन्या अभ्यासक्रमाचे पुस्तकं आणि नवीन अभ्यासक्रमाचे पुस्तकं अभ्यास करणं गरजेचं असतं. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आहे की पेपर दोनला जास्त करून हे जुन्या अभ्यासक्रमावर आधारित प्रश्न असतात. त्यानंतर नववी आणि दहावीचं आपल्याला जुनं प्लस नवीन करणं गरजेचंच असतं. तसं तर चौथीपासून दहावीचं आपल्याला इतिहासामध्ये जुना प्लस नवीन इतिहास करणं गरजेचं असतं. त्यानंतर तुम्ही वळा भूगोलाकडे. भूगोलाकडे सुद्धा आपल्याला सहावीपासून दहावीपर्यंतचा अभ्यास करावाच लागतो. नवीन भूगोलाचा अभ्यास नाही केला तरी चालेल, जुने भूगोलाचे पुस्तकं वापरा, ते मस्त आहेत. भेटत नसतील तर शोधा, मार्केटमध्ये भेटून जातात. नाही भेटले तर त्याच्या पुढला पर्याय मी सांगतो, काळजी करू नका, कारण साठ पैकी साठ मार्क मिळवायचे. मग भूगोलामध्ये आपण सहावी ते दहावीचा भूगोल वापरला. त्याच्यानंतर आपल्याला जगाचा भूगोल करायचा. हा जगाचा भूगोल कसा करायचा आहे तर आपल्याला हिकडली तिकडली माहिती पाहायची नाही आहे. जगाच्या भूगोलमध्ये आपल्याला माहिती कुठली पाहायची असते हो? जपान आहे, श्रीलंका आहे, मलेशिया आहे, मग आपलं उत्तर अमेरिका खंड आहे, दक्षिण अमेरिका खंड आहे, ऑस्ट्रेलिया आहे, ह्या पुन्हा युरोप खंड आहे, जर्मनी आहे, इटली आहे इत्यादी देशांची माहिती पाहावी लागते. मग ह्या जगाच्या भूगोलमध्ये जवळजवळ तब्बल आपल्याला एकवीस देशांची माहिती पाहावी लागते, म्हणजे वीस देशांची, किमान वीस देशांची तरी माहिती पाहावी लागते. मग हे क्लासमध्ये शिकवतात का? तर अजिबात नाही आहे. त्यामुळे जगाचा भूगोलाचा अभ्यास कसा करायचा ते सुद्धा सांगतो, याच्या नोट्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. पण त्यानंतर आहे परिसर अभ्यास. मग हे परिसर अभ्यास कुठलं हो? तिसरी चौथी पाचवीचं परिसर अभ्यास जे शालेय पाठ्यपुस्तका पा पाठ्यपुस्तकामध्ये आहे ते तिसरी ते चौथीचं पाचवीचं तिसरी चौथी पाचवीचं परिसर अभ्यास, एवढं सगळं करावं लागतं. हा एवढं सगळं केल्यानंतर आपल्याला साठ मार्काचा साठ मार्क मिळून जातात. त्यासाठी तुम्हाला शालेय पाठ्यपुस्तकातील जुन्या अभ्यासक्रमाचे पुस्तकं प्लस नवीन अभ्यासक्रमाचे पुस्तकं घेणं गरजेचं असतं आणि ते वाचणं गरजेचं असतं आणि लाईन टू लाईन वाचणं गरजेचं असतं, तर आणि तर मार्क मिळून जातात. मग आता हे सगळं ठीक आहे, आता आपल्याला हे सगळं पुस्तकं जुने पुस्तकं भेटत नाही आहेत, नवीन पुस्तकच मिळायचे वांदे झाले आहेत, वेळ कमी राहिलेला आहे, मग या कमी वेळामध्ये जास्त मार्क करायचे, मग ह्याच्यासाठी अल्टरनेट काय उपाय उपाय आहे का? आपल्याला व्हिडिओ बघणं होत नाही आहे, मग अल्टरनेट उपाय आहे. लवकरात लवकर हा अभ्यास कसा कव्हर करायचा त्याच्यासाठी आपल्याकडे ह्या सर्व जुन्या प्लस जुना अभ्यासक्रम प्लस नवीन अभ्यासक्रमाच्या एकदम दर्जेदार नोट्स आहेत. त्या नोट्स मी अगोदर स्वतः काढलेल्या आहेत, लिहिलेल्या आहेत, लिहून घेतल्यानंतर त्या टाईप करून घेतलेल्या आहेत, त्यानंतर मी तुमच्यासाठी उपलब्ध करून दिलेल्या आहेत.
याच्यामध्ये दोन हजार तेरापासून आत्तापर्यंत आलेल्या प्रश्नांचा उल्लेख केलेला आहे, कधी प्रश्न पडलेला आहे, कसा पडलेला आहे, कसा फिरवलेला आहे तो उल्लेख केलेला आहे आणि जो प्रश्न आलेला आहे त्याच्या पुढे टी ई टी टाकलेला आहे, इसवी सणासहित दिलेला आहे. आता नोट्स संदर्भात आपण माहिती पाहू. रेडीमेड नोट्स आहेत, पासवर्डसही आपल्याला ह्या नोट्स टाईप केलेल्या नोट्स तुम्हाला व्हॉट्सअपला पासवर्डसहित भेटतात. आता अगोदर नोट्स कशा घ्यायच्या असतात, तर नोट्स घेण्यासाठी तुम्हाला एकोणनव्वद नव्याण्णव पासष्ट अडतीस पंधरा नव्याण्णव सत्तर शहाण्णव अकरा चौवेचाळीस हा मोबाईल नंबर आहे. ह्या नंबरवर तुम्हाला फोनपे किंवा गुगल पे करून नोट्स भेटून जातात. आता नोट्स कशा घ्यायच्या, काय घ्यायच्या सांगतो, पण त्या संदर्भात सर्वप्रथम अगोदर नोट्सची माहिती देतो. पहिला आहे संपूर्ण इतिहास. या संपूर्ण इतिहासामध्ये परिसर अभ्यास जो की तिसरी चौथी पाचवी आहे त्याचा इन्क्लूड करून परिसर अभ्यास याची पी डी एफ आहे एकाहत्तर रुपये. त्यानंतर सहावी नवीन प्लस जुना इतिहास एका ह्याच्यामध्ये इन्क्लूड केलेला आहे, जुना पण आहे नवीन पण आहे, एकत्र करून सहावी प्लस नवीन इतिहास एकाहत्तर रुपये, सातवी नवीन प्लस जुना एका एकाहत्तर रुपये. हा तब्बल इतिहास आहे, त्याची पी डी एफचे पे पेज जवळजवळ ब्याऐंशी पेज झालेले आहेत. म्हणजे त्याच्यामध्ये नववीचा सातवीचा इतिहाससुद्धा आहे, अकरावी बारावीचा सुद्धा इतिहास आहे, प्लस जुना इतिहाससुद्धा इन्क्लूड केलेला आहे. सातवीचा एका इतिहास त्याची किंमत एकाहत्तर रुपये, आठवी इतिहास एकाहत्तर, नववी इतिहास नवीन एकाहत्तर, नववी जुना इतिहास एकाहत्तर, दहावी नवीन इतिहास एकाहत्तर आणि दहावी जुना इतिहास एकाहत्तर. आता हे फक्त नववी दहावीचे थोड्याशा पी डी एफ वेगवेगळे आहेत, कारण सिलेबस जास्त आहे, एकामध्ये त्याचं एकत्र करणं अवघड होतं, म्हणून याच्या वेगवेगळ्या पी डी एफ केलेल्या आहेत आणि वेगवेगळ्या डिटेलमध्ये दिलेलं आहे. हा संपूर्ण इतिहास घेतला, हे आठ आठ पी डी एफ भेटून जातात संपूर्ण इतिहासमध्ये, त्याची किंमत होते पाचशे अडुसष्ट रुपये. आता मार्केटमधून तुम्ही पुस्तकं घेतलात तरीसुद्धा तेवढंच होतं. मार्केटमधून पुस्तकं घ्यायचे, ते वाचायचे, अंडरलाईन करायचे, त्याच्या नोट्स काढायच्या, मग परत ते लिहायच्या, ते खूप लांबलचक होतं, तितका वेळ नाही आहे. तुम्हाला रेडीमेड नोट्स आहेत, संपूर्ण इतिहास ह्या आठ पी डी एफ पाचशे अडुसष्ट रुपयाला भेटून जातात. त्यानंतर आहे संपूर्ण भूगोल. ह्या संपूर्ण भूगोलमध्ये जगाचा भूगोल ही पी डी एफ तुम्हाला एकाहत्तर रुपयाला भेटून जाते. याच्यामध्ये एकवीस टॉपिक दिलेले आहेत, प्रत्येक टॉपिकमध्ये एकतीस ऑब्ज एकतीस प्रश्न दिलेले आहेत. आता समजा याच्यामध्ये जपान असेल तर जपान संदर्भात प्रश्न उत्तराच्या स्वरूपात एकतीस प्रश्न आहेत आणि त्याच्या खाली एक्स्ट्रा माहितीसुद्धा दिलेली आहे. आणि त्याच्यामध्ये हे एकवीस चॅप्टर झाल्यानंतर नंतर ऑब्जेक्टिव्ह भरपूर दिलेले आहेत, भरमसाठ ऑब्जेक्टिव्ह दिलेले आहेत.
त्यानंतर आहे सहावी भूगोल, सातवी भूगोल, आठवी भूगोल, नववी भूगोल, दहावी भूगोल, नव नवीन प्लस जुना हा मिळून ह्या सहा पी ह्याची पी डी एफची किंमत होते चारशे सव्वीस रुपये. आणि त्यानंतर येतो उरतो आपला नागरिकशास्त्र. हा नागरिकशास्त्राची किंमत आहे एकाहत्तर रुपये. आता तुम्हाला याच्यापैकी कोणत्या नोट्स पाहिजे ते त्यासुद्धा तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला फक्त संपूर्ण इतिहास पाहिजे, पाचशे अडुसष्ट रुपये तुम्ही पे करून घेऊ शकता. आता पे करण्यासाठी काय करावं लागेल, एकोणनव्वद नव्याण्णव पासष्ट अडतीस पंधरा नव्याण्णव सत्तर शहाण्णव अकरा चौवेचाळीस ह्या नंबरवर फोनपे किंवा गुगल पे करायचं आणि त्याचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला शेअर करायचं. शेअर केल्यानंतर तुम्हाला लागलीच ह्या पी डी एफ भेटून जातात आणि पी डी एफला पासवर्ड असतो. आता तुम्हाला ह्या नोट्स घ्यायच्यात. आता सगळ्यात तुम्हाला ह्या संपूर्ण इतिहास आठ, संपूर्ण भूगोल सहा आणि त्यानंतर नागरिकशास्त्राच्या आठ आणि सहा चौदा आणि एक पंधरा, ह्या पंधराच्या पंधरा पी डी एफ घ्यायच्यात. तर ह्या पंधराच्या पंधरा पी डी एफ घेण्यासाठी आणि ह्या साठ मार्काच्या पी डी एफ घ्यायच्या असतील तर पंधरा पी डी एफ साठ मार्काच्या घ्यायच्या असतील तर ते पाचशे अडुसष्ट चारशे सव्वीस प्लस एकाहत्तर याची किंमत होते एक हजार पासष्ट रुपये. एक हजार पासष्ट रुपयामध्ये साठ मार्क भेटून जातात. पण तुम्हाला एक हजार पासष्ट रुपये पे करायचे आहेत का नाही आहे, त्याच्यामधून मायनस एकाहत्तर करायचे, म्हणजे तुम्हाला ह्या म्हणजे नागरिकशास्त्राची पी डी एफ फ्रीमध्ये भेटल्यासारखी भेटून जाते. मग तुम्हाला पे किती करायचे आहेत, फक्त नऊशे चौऱ्याण्णव रुपये. ह्या नऊशे चौऱ्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला पंधरा पी डी एफ भेटून जातात. इतिहासाच्या आठ, संपूर्ण भूगोलाच्या सहा आणि नागरिकशास्त्राची एक. ह्याची ओरिजिनल किंमत आहे एक हजार पासष्ट रुपये. तुम्ही मी तुम्हाला नागरिकशास्त्राची पी डी एफ फ्रीमध्ये देणार आहे, म्हणजे याची किंमत होते नऊशे चौऱ्याण्णव रुपये. ह्या नऊशे चौऱ्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला साठपैकी साठ मार्क भेटून जातात. हे झालं. आता पी डी एफसाठी कसं करायचं असतं, ह्या पी डी एफ घ्यायच्या असतील तर तुम्हाला फक्त सिंगल पाहिजे, एकाहत्तरवाली पाहिजे फक्त एकच, तर ते ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्यासाठी इथं नंबर दिलेला आहे, ह्या नंबरवर तुम्ही फोनपे करा, गुगल पे करा किंवा पेटीएम करा. त्याचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला सेंड करा, तुम्हाला लागलीच पी डी एफ भेटून जाईल. आणि प्रत्येक पी डी एफला हा पासवर्ड असतो. आता हा पासवर्ड कसा असतो, समजा तुम्ही नववीचा भूगोलची पी डी एफ घेतली तर मी तुम्हाला एकाहत्तर रुपये पे केला, स्क्रीनशॉट पाठवलात आणि मी तुम्हाला नववीच्या भूगोलची पी डी एफ दिली, तर मी पी डी एफ जी सेंड केली आहे त्याला नाव असतं नाईन्थ जी ओ दोन. आता हे दोन तीन चार पाच असं अनगिनत पी डी एफ तयार केलेले असतात, म्हणून त्याचं नाव हे आकडे बदलले जातात, दोन तीन चार पाच. तुम्हाला दोन वाली आली नाईन जी ओ दोन, तर त्याच्या खाली मी पी डी एफ पाठवली आणि त्या पी डी एफच्या खाली पण असं नाव असतं नाईन्थ जी ओ दोन. मग ह्या म्हणजे हे नाईन्थ जी ओ दोन काय असतं तर ते पी डी एफचं नाव असतं. तुम्हाला पी डी एफ पाठवली, त्याच्या खाली मी पासवर्ड पाठवत असतो, ह्या पासवर्डमध्ये वरती नाव असतं त्या पी डी एफचं नाईन जी ओ दोन. मग ह्याचा पासवर्ड ही आहे, पासवर्ड इथं दिलेला आहे मी पासवर्ड. मग हा पासवर्ड हे टाकायचा असतो का password P A W S W R D हे टाकायचं असतं का नाही, याच्या खाली हे जे दिलेलं आहे नाईन्थ जी ओ अडतीस अठ्ठ्याण्णव एक, हे एवढं संपूर्ण टाकायचं तेव्हा कुठं ही पी डी एफ ओपन होते. नाहीतर तुम्ही काय करताल, नाईन्थ जी ओ याचा पासवर्ड फक्त अडतीस अठ्ठ्याण्णव एक आहे, हा टाकल्यावर पी डी एफ ओपन होईल का नाही, तर हे सगळं खालचं एवढं टाकल्यानंतर पी डी एफ ओपन होते. हे असं सगळं आहे आणि प्रत्येक पी डी एफला पासवर्ड असतो. तुम्हाला पी डी एफ जास्ती शेअर करता येणार नाही आहे, कारण ते क्रॅक होऊ शकते, त्याला ए I protection टाकलेलं आहे, फॉरवर्ड करता येत नाही आहे. हे सगळं अशी माहिती आहे. मग आता याच्यामध्ये आपल्याला आणखीन ॲडिशनल आहे, आपल्याकडे सा बंच आहे सामाजिक शास्त्राचा नव्वद मार्काचा बंच आहे. म्हणजे आता सामाजिक शास्त्राचा नव्वद मार्काचा बंच म्हणजे हे साठ मार्काचं जर हे तर झालं, मग ह्याच्यानंतर ॲडिशनल आपल्याकडे आहे सामाजिक शास्त्राचा संभाव्य प्रश्नसंच. याच्यामध्ये सात संभाव्य प्रश्न आहेत आणि त्याच्यानंतर ॲडिशनल माहितीसुद्धा आहे. मग त्याच्यामध्ये हजार प्लस ऑब्जेक्टिव्ह तुम्हाला भेटून जातात. हे हजार प्लस ऑब्जेक्टिव्ह याची किंमत आहे फक्त आणि फक्त एकशे एकावन्न रुपये. त्यानंतर मी तुम्हाला सांगितलं की सामाजिक शास्त्राचा बंच आहे तो नव्वद मार्काचा, त्याच्यामध्ये मानसशास्त्र आहे. म्हणजे हा संपूर्ण बंच सुद्धा तुम्ही नव्वद मार्काचा घेऊ शकता आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला एक्स्ट्रा सूट सुद्धा भेटून जाते. कशी, आता इकडं पहा, इकडे किती होत होते आपले इतिहास भूगोल नागरिकशास्त्राचे मिळून एक हजार पासष्ट रुपये होत होते. म्हणजे साठ मार्काच्या बंचचे एक हजार पासष्ट रुपये होते. त्याच्यामध्ये आपण सामाजिक शास्त्राचा संभाव्य प्रश्नसंच ॲड केला आणि त्यानंतर मानसशास्त्राचा मानसशास्त्राची पी डी एफ ॲड केली तीनशे एक्कावन्नवाली. मग याची ओरिजिनल किंमत होते एक हजार पाचशे सदुसष्ट रुपये, पण आपण खास करून तुमच्यासाठी डिस्काउंट दिलेला आहे एकशे सदुसष्ट रुपये. मग याची ओरिजिनल किंमत झाली एक हजार चारशे एक रुपयाला. मग या एक हजार चारशे एक रुपयामध्ये तुम्हाला तब्बल सतरा पी डी एफ भेटून जातात. म्हणजे ह्या प पंधरा पी डी एफ तुम्हाला सामाजिक शास्त्राच्या इतिहास भूगोल नागरिकशास्त्र, त्यानंतर सोळावी पिढी सामाजिक शास्त्र संभाव्य प्रश्नसंच, जो की परीक्षेच्या तीन चार दिवस अगोदर रट्टा मारायचा असतो, त्याच्यातले बरेचसे प्रश्न परीक्षेला येऊन जातात. त्यानंतर तब्बल तीस मार्काचा विषय मानसशास्त्र, तो फक्त आणि फक्त तीनशे एकावन्न रुपयाला आहे. असे मिळून ह्या सतरा पी डी एफची किंमत होते एक हजार पाचशे सदुसष्ट रुपये. त्याच्यावर तुम्हाला मी एकशे सदुसष्ट रुपये डिस्काउंट दिलेला आहे आणि तो मिळून जातो एक हजार चारशे एक रुपयाला. नोट्स घेण्यासाठी एकोणनव्वद नव्याण्णव पासष्ट अडतीस पंधरा किंवा नव्याण्णव सत्तर शहाण्णव अकरा चौवेचाळीस या नंबरवर तुम्ही फोनपे करा, गुगल पे करा, स्क्रीन पेमेंट झालं तर त्याचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला सेंड करा. तुम्हाला लागलीच वेळ विदिन अ मिनिट ह्या पी डी एफ भेटून जातील, पासवर्डसहित भेटून जातील. तुम्हाला याचे सॅम्पल पाहिजे असतील तर ते सॅम्पलसुद्धा तुम्ही तुम्ही पाहू शकता. व्हॉट्सअपला मेसेज करा, हाय नोट्सचे सॅम्पल पाठवा, नोट्सचे सॅम्पल पाठवले जातील. नोट्सचे सॅम्पल बघितल्यानंतर आवडल्यानंतर सुद्धा तुम्ही नोट्स घेऊ शकता. किंवा आपण ऑलरेडी आपल्या चॅनलवर त्या नोट्सचे व्हिडिओसुद्धा शेअर केलेले आहेत, बरेचसे व्हिडिओ टाकलेले आहेत, ते पहा, त्याच्यामधले नोट्स पहा. ते पाहिल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल, आवडले तर घ्या. आणि माझं असं वैयक्तिक म्हणणं आहे की तुम्ही हा बंच घेतलेला फायदेशीर राहील. म्हणजे बंच घेतला तर तुमची नव्वद मार्काची लवकरात लवकर तयारी होऊन जाईल. परीक्षा जवळ आलेली आहे, बंच घ्या, नोट्स घ्या आणि वाचा आणि चांगले मार्क्स घ्या. आणि हे जर नोट्स घ्यायचे नसतील तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे कोणता कोणता अभ्यास करायचा आहे, कसा अभ्यास करायचा आहे ते सुद्धा सांगितलेलं आहे. आता हे सगळे पुस्तकं भेटत नसतील त्याच्यासाठी मी तुम्हाला अल्टरनेटसुद्धा उपाय सांगितलेला आहे. काही हरकत नाही आहे, एक हजार चारशे एक रुपया जाऊ द्या, हा बंच घ्या, नव्वद मार्क घेऊन जावा. किंवा तुम्हाला मानसशास्त्राचा नोट्स घेतलेत पण फक्त तुम्हाला सामाजिक शास्त्र पाहिजेत तर सामाजिक शास्त्रासाठी नऊशे चौऱ्याण्णव पे करा, जे की एक हजार पासष्ट होते, पण मी तुम्हाला नागरिकशास्त्र फ्रीमध्ये देत आहे. नऊशे चौऱ्याण्णव रुपये पे करा आणि साठ मार्क मिळवून जावा. एकदम दर्जेदार नोट्स आहेत, शंभर टक्के तुम्हाला याच्यामधून फायदा होऊन जाईल. तर ठीक आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबू. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. आणि व्हिडिओ पाहून तुमचा फायदा झाला आहे असं वाटत असेल तर आणि तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर करा. तर ठीक आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये इथेच थांबू. पुन्हा भेटू पुढल्या एका व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन.